खेळ कमी होतो तेव्हा नव्याने, नव्या जोशाने, नव्या वर्षामध्ये नव्या पर्वाने आणि नव्या हंगामात घेऊन येतो तो जागृत जागृती क्रीडा मंडळ. जागृती क्रीडा मंडळासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे. बहारदार या दीपावलीच्या सणाचा औचित्य साधून कबड्डीची स्पर्धा आयोजित केली. लाईनमॅन लाईनमॅन जागृती क्रीडा मंडळाची लाईनमॅन आपल्या जागेवरती राहायचं आहे. या मॅच साठी पंचांच्या भूमिकेत पाहायला मिळेल अजय मेंदाडकर, चिंतामणी मेंदाडकर आणि सरपंचांच्या भूमिकेत पाहायला मिळेल गुरु मेंदाडकर. आदर्श मित्र मंडळ आणि त्याच्यासोबतीने फायटिंग करेल अमर बॉयज. चांगली मॅच, पहिला मॅच देखील तुम्ही पाहिलात या स्पर्धेचा. दुसरा मॅच पाहता आदर्श मित्र मंडळ टॉस जिंकलाय अमर बॉयजनी, कोच देखील चॉईस केला अमर बॉयजनी. एक बहारदार कबड्डीचा रणसंग्राम पाहायला मिळेल या स्पर्धेचा. दोन दिवसाची ही क्रिकेटची स्पर्धा आहे. याच मैदानावरती दोन दिवसाचा एक रणसंग्राम पाहायला मिळेल. संपूर्ण दिघी कोळीवाड्यामध्ये आजच्या दिवसामध्ये दिघीसाठी मर्यादित असलेली ही kabaddi spardha उद्या पंचक्रोशीसाठी ही स्पर्धा पाहायला मिळेल. दिघी पंचक्रोशी अशी भव्य kabaddi spardha जागृती क्रीडा मंडळ Dighi Koliwada दोन हजार पंचवीस चा अभूतपूर्व पहिला सामना चालू होतो. पहिला पहिली रेडिंग विवेक खोपटकर इन ऍक्शन मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळेल. अजय खोपटकर, अक्षय खोपटकर इन झाला मैदानाच्या आतमध्ये. सात विरुद्ध एक अशी लढत पाहायला मिळेल. अमर बॉयज आणि आदर्श मित्र मंडळ अशी लढत, एक हाय व्होल्टेज मुकाबला पाहायला मिळेल. दोन्ही दादा संघ आहेत या दिघी गावातील. एकतर्फेला आदर्श, एका एकतर्फे पाहायला मिळेल अमर बॉईज. आदर्श मित्र मंडळ आझाद अमर बॉईज. पहिली रेडिंग अमर बॉईज संघाकडून प्रवेश गिरणेकर. काय घडलं जाते मैदानाच्या आतमध्ये? हाताने टच करण्याचा प्रयत्न आणि प्रयत्न देखील यशस्वी ठरला. एक गुणांची कमाई करून श्री गणेशा करत असताना पाहायला मिळेल अमर बॉईज संघाकडून प्रणेश गिरणेकर. त्याला प्रत्युत्तर देण्यासाठी उजव्या कोपऱ्यात सातत्याने मध्य कोपऱ्या रक्षकला मारताना पाहायला मिळेल अक्षय खोपटकर. लाथेने टच करण्याचा प्रयत्न होता, जालामध्ये पसरलाय आणि रेडर देखील बाद झालाय. पुन्हा एकदा बोनस आणि अमर बॉईजला एक गुण, दोन्ही एक एक गुणाची कमाई करून सांगी कोटामध्ये परतणार. तर रेडर बाद झालाय. मैदान सोडायला लागेल त्याला प्रत्युत्तर देण्यासाठी झिरो आठ नंबरची जर्सी परिधान करून प्रणेश गिरणेकर पहिलीच श्री गणेशा करताना पाहायला मिळाला या संघाकडून. दुसरी रेडिंगसाठी देखील झिरो आठ नंबरची जर्सी निदान रेषा पार केली, बोनस अटॅक करण्याचा प्रयत्न होता.
रिकाम्या असं परतला आपल्या संघी कोट्यामध्ये. हा कबड्डीचा खेळ आहे, मराठी मातीतलेला, महाराष्ट्राच्या मातीतलेला हा कबड्डीचा खेळ. जेव्हा जेव्हा वाटतो संपूर्ण दिघी गावात हा कबड्डीचा खेळ कमी झाला, तेव्हा तेव्हा नव्या वर्षाने नव्या उत्साहाने हा Jagruti Krida Mandal या दीपावलीच्या औचित्य सणाचा औचित्य साधून एक भव्य आणि एक दिव्य कबड्डीचे रणसंग्राम सामने पाहायला मिळाले. असं किती गुणांची कमाई केले, काय घडलंय जायचं मैदानाच्या आतमध्ये.
चार चार पॉइंट.
नजर हटी दुर्घटना घटी, सुपर सुपर डुपर रेड, चार गुणांची कमाई केली. जबरदस्त, एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ रेडिंग साठी.
फोन फोन जा युट्यूबला जा.
करण भालदार, नजर हटी दुर्घटना घटी मैदानाच्या आतमध्ये.
दिसतंय का ते? लाईव्ह आहे. हो.
गणेश पाटील बोनस अटेम्प्ट करण्याचा प्रयत्न आहे अमर बॉईज संघाकडून. चोवीस नंबरची जर्सी परिधान करून डावीकडून उजव्या बाजूला सातत्याने पाहिला त्याचा प्रयत्न, लातून टच करण्याचा प्रयत्न होता. काय घडलं जातं मैदानाच्या आतमध्ये? दोन गडी
काय गरज आहे, जात होतो तो.
जिथे आवश्यकता आहे अमर बॉईज संघाला. विवेक खोपटकरची देखील खास रणनीती पाहायला मिळतोय गणेश पाटील यांच्याकडून. करण करणच्या गेल्या रेडिंग रेडर मध्ये चार गुणांची कमाई केली. इथं पुन्हा एकदा ते चित्र पाहायला मिळेल का? या बारा नंबरची जर्सी परिधान करून अमर बॉयच्या सांगी कोटामध्ये खेळत असताना उजव्या कोपऱ्यात प्रेक्षकला अर्थात प्रणेशला मारण्याचा दावा सातत्याने पाहायला मिळतो. रिकाम्या अशा परतला, त्याला प्रत्युत्तर देण्यासाठी पुन्हा एकदा झिरो आठ नंबरची जर्सी परिधान करून आतापर्यंत पाहायला मिळेल हा कबड्डीचा संग्राम.
कसा मिळशील तू? brother blaster brother blaster ब्रदर
जेव्हा करण भालदारने चार गुणांची कमाई केली, हा खरा आहे कबड्डीचा महासंग्राम. पुन्हा एकदा आठ नंबरची जर्सी परिधान करून ध्रुव कांदेकर क्रिकेटमध्ये कारनामा करतो, क्रिकेटमध्ये षटकार चौकार पाहायला मिळतो. या कबड्डीच्या मैदानावरती देखील त्याचा कारनामा मैदानाच्या आतमध्ये. नाव आहे ध्रुव कांदेकर. त्याला प्रत्युत्तर देण्यासाठी सहा विरुद्ध एक अशी लढत, प्रणेश आणि आदर्श मित्र मंडळ अशी लढत मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळेल. निदान रेषा पार केले, बोनस अटेम्प्ट करण्याचा दावा असेल, बोनस ऑन असेल, बोनस एक गुणाची कमाई केली आणि अर्थात सक्सेसफुल झाला.
ब्रदर काय बोलतो? ब्लास्टर. के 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 के
चार विरुद्ध एक अशी लढत करण आणि अमर बॉयज अशी लढत मैदानाच्या आतमध्ये. बोनस ऑफ असेल या खेळाडूसाठी.
हा लाईव्ह आहे, लाईव्ह आहे.
लगेच सांगी कोटामध्ये एक गुणांची कमाई करून करण भालदार परतला. पुन्हा एकदा त्याला प्रत्युत्तर देण्यासाठी प्रणेश गिरणेकर. हाय व्होल्टेज मुकाबला पाहायला मिळेल.
यो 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 वाट लावलं.
टॉस जिंकल्यानंतर कोच चॉईस केला अमर बॉयज आणि तदनंतर पुन्हा एकदा सुरुवात झाली या सामन्याला. एक गुणाची कमाई केली होती श्री गणेशा केली होती प्रणेशने. येथे मैदानाच्या आतमध्ये काय घडले जात आहे? अक्षय खोपटकरला इथं एक दावा करण्याचा सक्सेसफुल ठरतो प्रणेश गिरणेकर.
काय गरज आहे त्याला, धावून दे.
पाच विरुद्ध एक अशी लढत. Dhruv Khandekar bonus off bonus line देखील टच करताना पाहायला मिळतोय. उजव्या कोपऱ्या रक्षकला मारण्याचा प्रयत्न असेल, अर्थात दिगंबर खोपटकरला मारण्याचा दावा असेल आणि मध्य कोपऱ्या रक्षकला अंपायर डिसिजन असेल. कोणी इशारा करू नका, ती विनंती असेल. इथं पंचांचा निर्णय अंतिम राहील. कोणी कोच चेंज होईल. टॉस जिंकल्यानंतर मॅच सुरू होण्याच्या आधी टॉस जिंकला होता अमर बॉईजनी. अमर बॉईज आहे सात आणि आदर्श मित्र मंडळ आहे आठ. एक गुणाच्या आघाडी आघाडीवरती आदर्श मित्र मंडळ असेल आणि एक गुणाच्या पिछाडीवरती अमर बॉईज. आमच्या गुणलेखकाच्या समोर देखील पाहायला मिळतो परेश भालदार. चांगले संपूर्ण आजच्या दुसऱ्या मॅच मध्ये देखील त्यांचे चांगले गुणलेखक, त्यांचा देखील या स्पर्धेच्या माध्यमातून हार्दिक स्वागत स्वागत. मुख्य व्यासपीठावरती तुम्ही पाहता आपले सन्मान्य आदरणीय हरिश्चंद्रजी भालदार यांचे देखील सहर्ष स्वागत. प्रमुख पाहुणे देखील आले होते. कोच चॉईस झाला, कोच चेंज देखील झाला. अमर बॉईज सात आणि आदर्श मित्र मंडळ आठ. एक गुणाच्या आघाडीवरती आदर्श मित्र मंडळ आणि एक गुणाच्या पिछाडीवरती अमर बॉईज दिघी संघ देखील पाहतात. दोन्ही दादा संघ या खेळा या दिघी कोळीवाड्यातील एका संघ एका बाजूच्या विपक्षामध्ये खेळत असताना पाहायला मिळेल. कोच चॉईस नंतर पहिली चढाई
जम मार.
झिरो तीन नंबरची जर्सी दिगंबर खोपटकर. सहा विरुद्ध एक अशी लढत. डावीकडून उजव्या बाजूला खेळत असताना सांगी कोट्यामध्ये परतला, परताना पाहायला मिळाला असता, परंतु जालामध्ये पसरला वैभव गुणेचरणी आणि एक गुणाची कमाई करत असताना पाहायला मिळाला. आदर्श मित्र मंडळ त्याला प्रत्युत्तर देण्यासाठी पहिल्या रेडिंग मध्ये पहिल्याच रेडिंग मध्ये चार गुणांची कमाई करत असताना पाहायला मिळेल. इथं काय होतं माहित आहे मैदानाच्या आतमध्ये
दोन मिळले.
सुपर टॅकल, दोन गुणांची कमाई करून.
दोन्ही टीमच्या खेळाडूंना जेव्हा रेडर बाद होतो तेव्हा मैदानाच्या बाहेरून त्यांना जायला सांगा, कारण इथं कुठलाही आयोजकाला त्रास नको. दोन हजार सात नंबरची जर्सी परिधान करून अवधूत धुनेसर मैदानाच्या आतमध्ये इन झाला. निदान रेषा पार केली. बोनस अटेम्प्ट करण्याचा प्रयत्न, ते बोनस ऑन असेल कारण सात विरुद्ध एक अशी लढत. जागृती आणि Jagruti Krida Mandal यांच्या वतीने एक भव्य दिव्य कबड्डीचा रणसंग्राम मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळते. विवेक खोपटकर
सेम सेम जाईल पॉईंट.
पंचेचाळीस नंबरची जर्सी परिधान करून टाइम वेस्ट करण्याचा प्रयत्न.
नऊ नऊ.
शांत आणि संयमितला गेम त्याच्या देखील पाहायला मिळत असतो संपूर्ण हंगामामध्ये. जागृती दिघी ची जर्सी परिधान करून निदान रेषा पार केली होती. रिकाम्या असता परतला सांगी कोटामध्ये.
सुपर रेडचा बादशाह.
दोन हजार सात रिकामे हस्ते परतला.
एकदा सांगताय मला लाईव्ह करतोय.
त्याला प्रत्युत्तर देण्यासाठी थर्डचा इशारा,
मस्त.
भोंगा देखील वाजलाय आणि घंटा देखील वाजताना पाहायला मिळते. धोक्याची घंटा कबड्डीच्या क्षेत्रामध्ये पाहायला मिळते. काय घडलं जाते मैदानाच्या आतमध्ये?
सुपर टॅकल.
मैदानाच्या आतमध्ये
बारा दहा अकरा अकरा
सुपर टॅकल, दोन गुणांची कमाई करत थर्डचा इशारा होता, धोकाची घंटा देखील होता आणि त्याला सामोरी गेला होता ध्रुव कांदेकर. मैदानाच्या आतमध्ये काय घडलं तर दोन गुणांची सुपर टॅकल अमर बॉईज संघाने देखील केली. चांगल्या परिस्थितीमध्ये पाहायला मिळते. थर्डचा इशारा देखील येताना पाहायला मिळेल.
नऊ नऊ अकरा नऊ अकरा नऊ अकरा.
थर्डच्या भोंगावरती देखील पाहतो रोशन कावळेला. अमर बॉईज यांनी आदर्श मित्र थर्डचा इशारा आणि धोक्याची घंटा देखील वाजवताना पाहायला मिळते. रोशन कावळे धोकाची घंटा आणि त्याला सामोरे गेले सूरज पाटील. रिकामे असे काय घडलं जाईल मैदानाच्या आतमध्ये?
रिकाम्या हस्ते परतला आपला रेडर देखील बाद झाला. सूरज पाटील त्याला प्रत्युत्तर देण्यासाठी करण भालदार. तीन विरुद्ध एक अशी लढत.
तेरा दहा दहा तेरा.
जागृती क्रिडा मंडळ Dighi Koliwada यांच्या वतीनं एक बहारदार कबड्डीचा रणसंग्राम, वाटचाल परंपरेची, वाटचाल विश्वासाची आणि वाटचाल कबड्डी सोबत जोडलेला एक अतूट नात्याची, ना स्वार्थासाठी ना राजकारणासाठी एक स्पर्धा. सामना संपण्यासाठी शेवटची तीन मिनिटं. जागृती आदर्श मित्र मंडळ अकरा आणि अमर बॉईज अकरा. स्कोर लेवल झाला, गुणफलक लेवल आहे. काय घडलं जाईल या तीन मिनिटांमध्ये? कोणाच्या हातामध्ये हा खेळ जाणार आहे? शेवटच्या मिनिटापर्यंत हा सामना देखील रंगतदार पाहायला मिळेल. अक्षय खोपटकर आला. तीन विरुद्ध एक अशी लढत मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळेल. हाय व्होल्टेज मुकाबला पाहायला मिळेल. प्रेक्षकांना हवा हवा तसा सामना नक्कीच होणार आहे, कारण एकतर्फेला पाहिला आदर्श मित्र मंडळ त्याच्यासोबत तीन अमरबाई दोन्ही दादा संघ या संपूर्ण दिघी गावामध्ये आणि तू मय करत असताना दोन गुणांची कमाई करून अक्षय खोपटकर परतलाय. लवेश
बोनस जाऊ दे बोल, बोनस जाऊ दे.
झेंगर शेवटची दोन मिनिटं सामना संपण्यासाठी. लवेश झेंगर सात विरुद्ध एक अशी लढत. बोनस ऑन असेल लवेश झेंगर साठी. कोपरा रक्षक महेश गुणे सर कुठली चुका करताना पाहायला मिळणार नाही. वैभव गुणे सर मैदानाच्या आतमध्ये टाइम आउटचा इशारा प्रेझेंटेशन बॉक्स मध्ये, अर्थात टाइम आउटचा इशारा देखील आला पंचांकडून. अमर बॉईज अकरा, आदर्श मित्र मंडळ सोळा. सात गुणांची पाच गुणांच्या आघाडीवरती आदर्श मित्र मंडळ, पाच गुणांच्या पिछाडीवरती अमर बॉईज. हाय व्होल्टेज मुकाबला. प्रेक्षक जिथे नजर जावी तिथे प्रेक्षक आणि प्रेक्षक मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळते. सन्माननीय रामचंद्र दादा खोपटकर आणि सन्माननीय रोदाजी गिरणेकर आपण कुठे असाल त्वरित या मुख्य व्यासपीठावरती आपल्याला देखील बसण्याची व्यवस्था केली आहे. स्थानापन्न व्हायचं. अक्षय खोपटकर इंदाला मैदानाच्या आतमध्ये. रंगतदार सामना, सात विरुद्ध एक अशी लढत. अक्षय खोपटकर आणि अमर बॉईज अशी लढत. मैदानाच्या आतमध्ये टाइम वेस्ट करण्याचा इशारा, त्याची नजर देखील. शेवटचं एक मिनिट सामना संपण्यासाठी.
रिकामे असतो परतला, त्याला प्रत्युत्तर देण्यासाठी प्रणेश गिरणेकर. हाय व्होल्टेज मुकाबला, झिरो आठ नंबरची जर्सी परिधान करून बोनस ऑन करणार, बोनस ऑन असेल प्रणेश गिरणेकर साठी. काय घडलं जातं मैदानाचा पुन्हा एकदा वैभव भुवनेश्वर या मॅच मध्ये संपूर्ण मॅच मध्ये चमचमणारा तारा ठरवण्याचा कारनामा पेश करत असताना मैदानाच्या आतमध्ये अक्षय कोपटकर इन झालाय. सहा विरुद्ध एक अशी लढत. अक्षय कोपटकर करण दांडांनी कारनामा पेश केला, तदनंतर वैभव भुवनेश्वरने विश्वविक्रम केला या मॅच मध्ये. अक्षय कोपटकरला एक दोन तीन चार नाही तर पाच पाच गडी मैदानाच्या आतमध्ये रेडर देखील बाद झालाय आणि बोटाउट गडी देखील पाहायला मिळेल.
कसली डॅन्स दिलेली गाणे घेऊन गेलते मला.
एक एक गुणांची कमाई केले अमर बॉयज आदर्श मित्र मंडळ प्रणेश गिरणेकरला इथं बांधून ठेवण्याचा कारनामा मैदानाच्या आतमध्ये सातत्याने पाहायला मिळतो. सामना संपलाय आणि सामन्याचा रिझल्ट रिझल्ट देखील पाहायला मिळतोय. अमर बॉईज बारा आणि आदर्श मित्र मंडळ एकोणावीस गुणांच्या आघाडीवरती. सामना आवडला असेल तर एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊया. जबरदस्त जागृती क्रिडा मंडळ दिघी यांच्या आयोजनाखाली एक दीपावलीच्या सणाचं औचित्य साधून भव्यता आणि एक दिव्यता कब- कबड्डीचा रणसंग्राम पाहायला मिळाला.
ए, यो देख, यो देख, काय मारतस?
या कबड्डीचा पहिला दिवस आणि पहिल्या दिवसातील दुसरा मॅच रंगतदार जसा हवा होता प्रेक्षकांना तसा मॅच मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळाला आणि विजयाचा झेंडा देखील राबत असताना आदर्श मित्र मंडळ आणि पराभवाचा झेंडा देखील लागला अमर बॉईज. पराभवांचा पराभव झालेल्या संघाचं देखील कौतुक करावं लागेल, कारण या मैदानाच्या आतमध्ये तुम्ही आलात आणि शेवटपर्यंत झुंज दिलात आदर्श मित्र मंडळाला आणि विजयाचा झेंडा लावला त्या संघांचं देखील अभिनंदन, हार्दिक हार्दिक अभिनंदन. यानंतर होणारे सामने सुपर बॉईज आणि जागृती दिघी क. सुपर बॉईज आणि जागृती दिघी क दोन्ही संघ मैदानाच्या आतमध्ये इन व्हायचं आहे.